रहिवाशांचा संताप उफाळला, बॅचिंग प्लांट बंद करा नाहीतर रस्त्यावर उतरू, ठाण्यात आंदोलनाचा इशारा. घोडबंदर रोडवरील बोरिवडे गाव परिसरात सुरू असलेल्या आर एम सी बॅचिंग प्लांटमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले असून आता त्यांचा संतापाचा कडेलोट झाला आहे. वाढते धूळ आणि ध्वनी प्रदूषण, वाहतुकीतील अडथळे आणि आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम यामुळे नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात लढ्याची तयारी केली आहे. रहिवाशांनी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाने याकडे डोळेझाक केली आहे. बॅचिंग प्लांटमधून उडणाऱ्या धुळीमुळे लहान मुले, वृद्ध आणि नागरिकांना श्वासोच्छवासाच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू असलेल्या कामामुळे रहिवाशांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. या मुद्द्यावर शिवसेनेचे विभाग प्रमुख रवी घरत यांनी आक्रमक भूमिका घेतली असून पोलीस ठाण्यात जाऊन ते थेट निवेदन दिले आहे. यावेळी उपविभाग प्रमुख मंगेश कदम, शाखा प्रमुख सुमित भोसले, संजय अंभोरे यांसह स्थानिक शिवसैनिक पदाधिकारी, सोसायटी सभासद, कमिटी मेंबर आणि सेक्रेटरी उपस्थित होते. त्यांनी प्रशासनासमोर दोन ठोस मागण्या ठेवल्या आहेत. ताबडतोब बॅचिंग प्लांट बंद करावा, काम किमान दोन ते चार दिवस तास बंद ठेवावे, अन्यथा मोठे आंदोलन छेडले जाईल. या लढ्याला Raunak Delight, Vihang Valley Phase, Platinum Lawns, Raunak Whites, H one, Unnati Greens, G one ते जी फोर या सोसायट्यांचा पूर्ण पाठिंबा आहे. रहिवाशांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर प्रशासनाने बैठक घेऊन त्वरित निर्णय घेतला नाही तर संपूर्ण परिसरात रास्ता रोको आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन केले जाईल. आमच्या आरोग्याशी खेळ खपवून घेतला जाणार नाही, आता आम्ही गप्प बसणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांकडून व्यक्त होत आहेत. प्रशासन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण ठाणे शहराचे लक्ष लागले आहे.
हा, आणि त्याच्यामध्ये ना दुसरं ना आमचे एवढे कमीत कमी सातशे ते आठशे फ्लॅट आहेत तिथं आणि दुपारी काम चालू असतो एक ते चार किंवा दोन ते चार काम आमचं बंद झालं पाहिजे त्या बाजूचा. आणि सिनियर सिटीजनांना वगैरे एवढा त्रास होतो आणि एवढी धूळ डस्ट एवढा चालू आहे ना, आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही सर्वजण. आमची इच्छा आहे का तुम्ही त्यांना.
काय त्याचा त्रास होतो?
सर्वांना पहिले मी नमस्कार करतो. आज आम्ही आमच्या वडवली पोलीस स्टेशनला सिनियर साहेबांच्या माध्यमातून चर्चा करून सिनियर साहेब कोर्टामध्ये त्यांच्या रिप्रेझेंटेटिव्ह ऑफिसरला आम्ही आज पत्र दिला, निवेदन दिला. अतिशय डेव्हलपमेंटच्या आम्ही बरोबर आहे, पण डेव्हलपमेंट होत असताना जे काही सोसायटी वर्ग रेडी झालेले आहे, कॉम्प्लेक्स रेडी झालेले आहेत, हावरेपासून तर पूर्ण विहंगपर्यंतचे जे काही बिल्डिंग्स रेडी आहेत, सातशे ते हजार फ्लॅट रेडी आहेत आणि त्याच्याबरोबर एक बोलताना पंचवीस मीटरवर आर एम सी प्लांट बसवण्याचा प्रयत्न बिल्डर करत आहे. बिल्डरचं नाव घेणार नाही कारण मी साहेबांना बोलवलं आहे, तर आम्हाला सकारात्मक त्याच्यावर चर्चा करून आम्हाला प्लांट नको आहे. आर एम सी आपण बाहेरनं मागूनही आर एम सीमध्ये तुम्ही काम करू शकता, आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही, पण आम्ही ज्या एरियामध्ये राहतो, आमची फ्लॅट घेतलेले आहेत, आम्ही इथं राहण्याची आमची फ्लॅट आहेत, त्याच्या एकदम बाजूला जर आर एम सी प्लॅन आला तर खोकला, धूल आणि अतिशय गंभीर विषय आहेत.
गेल्या टायमाला मेगा इंजिनिअरिंगचा जेव्हा प्रोजेक्ट आला, अतिशय गरजेचा प्रोजेक्ट होता, तरीही आम्ही खूप रिक्वेस्ट करून त्यांना हावरेची जेव्हा विनंती आली तेव्हा आम्ही तो प्लांट स्थानिक आपले चौथ्यान चारदा निवडून आलेले आपले सरनाईक साहेब आहेत, आमदार साहेब आपले, आज ते मंत्री आहेत, त्यांनी तात्पर येऊन त्या जागेवर आणि आर एम सी प्लांट थांबवला. आणि मेगा इंजिनिअरिंगचा काम म्हणजे अतिशय महत्त्वाचा काम होता घोडबंदर रोडसाठी, कारण टनल होणं खूप गरजेचं आहे, ट्रॉफिकचा विषय त्याच्याने सॉल्व्ह होणार आहे. पण डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर लोकांच्या जीवावर खेळला जाईल किंवा लोकांना त्रास होणार असेल तर आम्ही डेव्हलपमेंटलाही विरोध करू आणि हा आर एम सी प्लांट आम्ही होऊन देणार नाही, याचे आम्ही संकेत आणि आम्ही सकारात्मक चर्चा करण्यासाठी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की एका हप्त्यामध्ये आमची चर्चा करा, काय बिल्डरला सांगा, बिल्डरचा असेल किंवा कॉन्ट्रॅक्टरचा असेल, जर हजार रुपये फुटामागे वाचवण्यासाठी किंवा पाचशे रुपये फुटामागे वाचवण्यासाठी तो तिथं आर एम सी प्लांट लावून ते बनवत असेल तर याला आमचा विरोध आहे. तर त्यांनी बाहेरनं आर एम सी खूप घोडबंदर रोडला डेव्हलपमेंट चालू आहे, आपल्या फाउंटेनजवळनं भिवंडीतून आर एम सी गाड्या येतात आणि सर्वांचं काम चालू आहे. तर आमची इच्छा आहे की बाहेरनं आर एम सी मागवावी आणि त्याचं काम त्यांनी चालू ठेवावा. प्लस आमची दुसरी रिक्वेस्ट अशी होती, त्या बिल्डरची नियमावली आहे का जर सोसायटी एरियामध्ये जेव्हा काम चालू असतो तेव्हा त्यांनी दोन ते चार काम बंद केला पाहिजे. अतिशय सकाळी आठला काम चालू करतो, रात्री नऊला काम बंद करतो. दुसरा निवेदन आमचं तेही आहे त्याला का दुपारी दोन ते चार काम त्यांनी बंद ठेवावा, कारण मुलं शाळेतून येतात, आरा जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना आराम करायलाही वेळ भेटत नाही. ही आमच्या या दोन विनंती आम्ही सिनियर साहेबाला केलेल्या आहेत, सिनियर साहेबांना, प्लस आम्ही डी सी बी साहेबांनाही निवेदन देणार आहे, सरनाईक साहेबांना निवेदन दिलेलं आहे आम्ही, आणि चारही नगरसेवक आहेत घोडबंदर रोडचे त्यांना दिलं आहे. आणि त्याचं इनिशियल आमचे उपविभाग प्रमुख आहेत मंगेश कदम आणि आमचे शाखा प्रमुख आहे संजय संजय आंबुरे यांनी हे करून आणि सर्व कॉम्प्लेक्सचे चेअरमॅन सेक्रेटरी, आता इथं आम्ही बोटावर मोजणारी माणसे आहेत, आम्ही पन्नास शंभर तर एका फोनवर जमा झालो आहे. पण आमचा या हप्त्याभरामध्ये जर आमचा निवेदनाला मान सन्मान देऊन जर आमची चर्चा नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरू, हे आम्ही सांगणार आहे साहेबांना. एवढा बोलून मी थांबतो.